नमस्कार. काळानुरूप अंगणवाडी सेविकांची बालकांना शिकवण्याची पद्धत निश्चितपणे बदलत आहे. या बदलत्या भूमिकेबद्दल जाणीव व जागृती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. या घटकात तीन उपघटक आहेत. ते नेमके कोणते हे आपण जाणून घेऊया. विषयाची ओळख, अंगणवाडी सेविकेची महत्त्वाची गुणवैशिष्ट्ये, अंगणवाडी सेविकेने वर्गात नेमकं काय करायचं.
अंगणवाडीत ताई मुलांसोबत खूप वेगवेगळ्या गोष्टी करत असते. गाणी म्हणते, गोष्टी सांगते, वेगवेगळे खेळ घेते. बरेचदा ताई काय सांगते ते मुलं नुसतं ऐकतात. खरं तर मुलांना खूप बोलायचं असतं, प्रश्न विचारायचे असतात, पण कधीकधी संधी मिळत नाही. तर अशा वेळी ताईंनी नेमकं काय करायचं? तर मुलांना जास्तीत जास्त बोलतं करण्याचा किंवा त्यांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करायचा. या सगळ्याला काय म्हणतात माहिती आहे? याला सुलभन असे म्हणतात. सुलभता निर्माण करणे म्हणजे काय? सुलभता म्हणजे एक खेळीमेळीचे मोकळं वातावरण निर्माण करणे, ज्यात मुलं आपणहून आनंदाने आणि सहजपणे सहभागी होतील. या प्रक्रियेला सहभागी जबाबदारी किंवा शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटी असं संबोधलं जातं. तर ही अशी नवीन भूमिका आणि जबाबदारी तुमच्यावर येणार आहे. हे अगदी सोपे आहे आणि याचा मुलांना खूप फायदा होणार आहे.
ही भूमिका उत्तम प्रकारे निभावण्यासाठी अंगणवाडी ताईला स्वतःमध्ये अनेक गुण आत्मसात करणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. बघूया ही नेमकी कोणकोणती गुणवैशिष्ट्ये आहेत ते. निपक्षपाती असणे, लक्षपूर्वक ऐकणे आणि वस्तुनिष्ठ दृष्टिकोन. उदाहरणार्थ, केवळ चटकन आणि बरोबर उत्तर देणाऱ्या ठराविक मुलांवर सगळं लक्ष केंद्रित न करणं, प्रत्येक मुलाला समान संधी देणं. जी मुलं आपलं सगळं नेहमी ऐकतात त्या मुलांनाच वारंवार जास्त प्रोत्साहन किंवा बोलण्याची संधी दिली जाते आणि हे नकळत होतं. तर असं होऊ नये म्हणून अंगणवाडी ताईंनी काळजी घ्यायची आहे. समस्या निराकरण क्षमता.
समस्या निराकरण क्षमता ही ताईंमध्ये असणं, बालकांना विचार करण्याला प्रवृत्त करणं हे फार महत्त्वाचं आहे. मुलांनी कागदाची एखादी होडी केली असेल आणि ती पाण्यात सोडली आणि थोड्या वेळाने ती बुडली, तर विचारता येईल की असं का झालं असेल, ही होडी मगाशी तर छान तरंगत होती. लवचिकता आणि समजूतदारपणा. तुम्ही गोष्ट सांगायचं असं ठरवलंय, तशी तयारीसुद्धा केली आहे, पण त्यावेळी अचानक पाऊस थांबतो, ऊन पडतं आणि मुलांना आता गोष्ट ऐकण्यापेक्षा बाहेर खेळायला जायची उत्सुकता असते. मग ऐनवेळीसुद्धा आपलं वेळापत्रक थोडं बदलणं हे योग्य ठरेल नाही का? समजूतदारपणा दाखवताना जर एखादं मूल हिरमुसलेलं आहे असं वाटलं तर त्याच्यावर कृती करण्याची सक्ती करू नये. संवाद साधण्याचं कौशल्य म्हणजे काय, तर सारख्या सूचना देण्याऐवजी बालकांशी सहज गप्पा माराव्यात. बोटाला काय लागलं, आज छान भांग पाडून आलायस, असं अगदी सहज साध्या पद्धतीने बोलावं.
अंगणवाडी सेविकेने वर्गात नेमकं काय करावं? ताईंनी बालकांना अर्थपूर्ण कृतीत गुंतवून त्यात त्यांचा संपूर्ण सहभाग मिळवावा. उदाहरणार्थ, परिसरातील वेगवेगळ्या गोष्टी जसे पानं, दगड, काड्या, फुलं त्यांची रचना तयार करणे. बालकांचे निरीक्षण करून त्यांच्याशी अर्थपूर्ण संवाद साधायचा प्रयत्न करावा. उदाहरणार्थ, एखादं मूल कोपऱ्यात हिरमुसून बसलं असेल तर त्याच्याशी मोकळेपणाने बोलून त्याला काय वाटते हे जाणून घ्यावे. त्याला दिलासा देऊन किंवा त्याला सुरक्षित वाटेल असा संवाद साधावा. स्पष्टीकरण किंवा सविस्तर उत्तरे येतील असेच प्रश्न शक्यतो विचारावे. उदाहरणार्थ, जेवण झालं का? हो. यापेक्षा आज तू काय जेवलास? तुझी आवडती भाजी कोणती? असे विचारावे. बालकांच्या स्व-अध्ययनाला जास्तीत जास्त चालना मिळेल असे वातावरण निर्माण करावे. उदाहरणार्थ, मुलांच्या आजूबाजूला अशा वस्तू ठेवा की त्यांना कुतूहल वाटेल, ती गोष्ट करायला गंमत वाटेल, जिज्ञासा जागृत होईल, त्यांना आव्हानात्मक वाटेल अशा कृती करण्याची संधी द्यावी. उदाहरणार्थ, स्वमदत कोडी किंवा डॉमिनोज.
कारणमीमांसा करणे. उदाहरण, आकाशात इंद्रधनुष्य केव्हा आणि का दिसतो यावर चर्चा करता येईल. समस्या सोडवण्यास किंवा पर्याय शोधण्यास संधी आणि प्रोत्साहन देणे. उदाहरणार्थ, दूध खूप गरम असेल तर ते गार करण्यासाठी काय काय कराल? गटाने मिळून विचार करण्यास प्रवृत्त करणे. मुलांना आपापसात चर्चा करण्याची संधी देणे. उदाहरणार्थ, सहलीला जाताना आपल्याला कोणकोणत्या वस्तू बरोबर न्यायला लागतील? वर्गाची साफसफाई करायची असेल तर काय काय करावं लागेल? कामाची वाटणी कशी कराल? असे प्रश्न विचारले की मुलं उत्साहाने चर्चा करायला लागतात. या सगळ्या संकल्पना प्रत्यक्षात कशा आणायच्या, वर्गात नेमकं काय करायचं यावर आधारित प्रात्यक्षिक कार्य आपण संपर्क सत्रामध्ये करणार आहोत. धन्यवाद.